या वर्षाची सुरुवात तारीख 1 जानेवारी 2025. देशात 1 किलो चांदीचा दर 90,000 रुपयांच्या आसपास होता. त्यावेळी जर तुम्ही 1 किलो चांदी खरेदी केली असती तर आज तुम्हाला 1 लाख रुपयांचा फायदा झाला असता. कारण सध्या 1 किलो चांदीचा दर आहे 1,90,000 रुपयांच्या आसपास. तर काही ठिकाणी हा दर पोहोचलाय 1,97,000च्या पुढे. थोडक्यात फक्त 10 महिन्यात देशात चांदीचा दर दुपटीहून अधिक वाढलाय. बऱ्याच अंदाजानुसार चांदीचा रेट वर्षाच्या शेवटपर्यंत आणखीन तेजीनं वाढणार आहे. काहींनी तर चांदी 7 लाख रुपयांना क्रॉस करणार असा अंदाजही वर्तवलाय. गेल्या काही काळापासून देशात फक्त सोनंच नाही तर चांदीच्या किमतीमध्येही प्रचंड वाढ झाली आहे. मुख्य म्हणजे भारतातच नाही तर जगभरात हा ट्रेंड पाहायला मिळतोय. जागतिक मार्केटमध्ये सध्या चांदीचा रेट ऑल टाइम हाय आहे. पण हे सगळं नेमकं का घडतंय? जगभरात चांदीचा रेट एवढ्या वेगानं का वाढतोय? तो आणखी किती वाढणार? भारतात चांदी खरंच 7 लाख रुपयांना क्रॉस करणार का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी चांदीच्या वाढत्या दरांबाबत माहिती घेऊ. शुक्रवारी 10 ऑक्टोबरला मार्केट बंद झालं. त्यावेळी चांदीचा रेट 1,71,000 रुपये किलो एवढा होता. सोमवारी मार्केट उघडलं आणि चांदीचा दर 7 ते 8 हजारानं वाढून 1,79,000 रुपयांपर्यंत गेला. मंगळवारी या दरात आणखी 5 ते 6 हजार रुपयांची वाढ झाली. 14 ऑक्टोबरला राजधानी दिल्लीत 1 किलो चांदीचा रेट 1,85,000 रुपये एवढा होता. मुंबई, कोलकाता, बँगलोर सारख्या शहरांमध्ये सुद्धा चांदीचा हाच रेट होता. पण चेन्नई आणि हैदराबादमध्ये 1 किलो चांदीच्या दरानं 1,97,000 रुपयांचा आकडा गाठला. सध्या चांदीचे दर ज्या वेगानं वाढतायत ते पाहता चांदी लवकरच इतिहासात पहिल्यांदा 2 लाख रुपयांचा आकडा पार करणार असल्याचं बोललं जात आहे. गुड रिटर्न्सच्या अंदाजानुसार या वर्षाच्या शेवटपर्यंत 1 किलो चांदीचा रेट 2,20,000 रुपयांपर्यंत जाणार आहे. बरं, फक्त भारतातच नाही तर जगभरात चांदीच्या दराची हीच स्थिती आहे. 14 ऑक्टोबरला लंडनच्या मार्केटमध्ये चांदीचा रेट प्रति औंस $52च्या पार गेला. 1980 नंतरचा हा सर्वाधिक दर आहे. अनेकांच्या मते पुढच्या वर्षापर्यंत हा रेट $65पर्यंत जाणार आहे. रॉबर्ट कियोसाकी हे रिच डॅड पुअर डॅड या लोकप्रिय पुस्तकाचे लेखक आणि प्रसिद्ध इन्व्हेस्टर आहेत. त्यांनी चांदीच्या दरांबद्दल एक खतरनाक अंदाज वर्तवलाय. कियोसाकी यांनी दावा केलाय की इथून पुढे चांदीच्या किमती 400% वाढू शकतात. कियोसाकी यांनी त्यांच्या एका पुस्तकाचा संदर्भ देत म्हटलं की मी माझ्या पुस्तकात जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा मार्केट क्रॅश होणार असल्याची भविष्यवाणी केली होती. हा क्रॅश यावर्षी होईल असा दावा त्यांनी केलाय. जर त्यांच्या दाव्यानुसार भारतात चांदीच्या किमती वाढल्या तर चांदीचा रेट 7 लाख रुपयांच्याही पुढे जाऊ शकतो असं बोललं जात आहे. पण चांदीचे दर एवढ्या वेगाने का वाढतायत, यामागची कारणं नेमकी काय आहेत ते सांगतो. चांदीचे रेट एवढ्या वेगानं वाढतायत याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे जगभरात चांदीची वाढत असलेली डिमांड. सोन्याप्रमाणे चांदी हा केवळ एक मौल्यवान धातू नाही तर त्याला इंडस्ट्रीयल मेटल म्हणजेच औद्योगिक धातू असंही म्हटलं जातं.
चांदीमध्ये सर्वाधिक इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी असते, त्यामुळे टेक्नॉलॉजी आणि ग्रीन एनर्जी सेक्टरमध्ये या धातूची मागणी मोठी आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, EV असो किंवा सोलार पॅनल्स, या सगळ्यांच्या निर्मितीमध्ये चांदीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. सोबतच स्मार्टफोन, कम्प्युटर तसंच अन्य इलेक्ट्रिक वस्तूंचे सर्किट बोर्ड, स्विचेस आणि कनेक्टर बनवण्यासाठीही चांदीचा वापर होतो. जगभरात सध्या यांचा वापर चांगलाच वाढलाय, त्यामुळे चांदीची डिमांडही वाढली आहे. डिमांड जेवढी जास्त असते तेवढेच रेटही वाढतात. त्यामुळे सध्या जगभरात चांदीच्या दरांमध्ये वाढ पाहायला मिळते. याचा परिणाम भारतातही जाणवतोय. देशात चांदीच्या मागणीपैकी 60 ते 70% मागणी वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधूनच येते. हीच मागणी सध्या वाढली आहे. चांदीचे दर एवढ्या वेगानं वाढण्याचं हे सगळ्यात मोठं कारण सांगितलं जातंय. तसं पाहिलं तर चांदीच्या मागणीत होत असलेली वाढ काही आत्ताची नाही. गेल्या 10 वर्षात इंडस्ट्रीमध्ये चांदीची मागणी जवळजवळ 60% वाढली आहे. त्यामुळे चांदीच्या बाजारपेठेत मोठी तूट निर्माण झाली. तज्ज्ञांच्या मते येणाऱ्या काही वर्षात ही मागणी अशीच कायम राहू शकते. भारतात चांदीकडे फक्त इंडस्ट्रीयल मेटल म्हणून नाही, तर सोन्याप्रमाणेच गुंतवणुकीचा उत्तम पर्याय म्हणूनही पाहिलं जातं. भारतातल्या इन्व्हेस्टर्सना चांदीचं आकर्षण आहे. त्यातच आता सणसूद सुरू झाल्यामुळे चांदीची डिमांड वाढली आहे. त्यातच रॉबर्ट कियोसाकी यांच्यासारख्या तज्ज्ञ व्यक्तीनं सध्या गुंतवणुकीसाठी चांदी आणि इथेरियम सर्वोत्तम असल्याचं म्हटलंय. चांदीमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करा असं आवाहन त्यांनी केलंय. यामुळे चांदीची डिमांड प्रचंड वाढली आहे. जगभरात चांदीचे दर वाढण्यासाठी ही गोष्ट कारणीभूत असल्याचं सांगितलं जातंय. चांदीचे रेट एवढ्या वेगानं वाढतायत याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे जगभरातल्या सेंट्रल बँकांचा चांदीमध्ये वाढलेला इंटरेस्ट. इतक्या वर्षापासून जगभरातल्या सेंट्रल बँका ह्या फॉरेन रिझर्व्ह म्हणून अमेरिकन डॉलरचा साठा ठेवत होत्या. पण गेल्या काही वर्षात या बँकांची पॉलिसी बदलली आहे. आता बँकांचा फोकस अमेरिकन डॉलरकडून सोनं आणि चांदीकडे शिफ्ट झालाय. याची सुरुवात चीननं केली. गेल्या काही वर्षात चीननं सोन्याची खरेदी प्रचंड वाढवली. सोबतच भारत आणि तुर्कीसारख्या देशांनी सुद्धा आपला सोन्याचा साठा वाढवण्यास सुरुवात केली. यामुळे जगभरात सोन्याची डिमांड वाढून सोन्याच्या किमती वाढल्या. हीच गोष्ट चांदीच्या बाबतीतही घडली आहे. सेमीकंडक्टरच्या क्षेत्रातलं चांदीचं महत्त्व अनेक देशांनी ओळखलंय. त्यामुळे आता हे देश सोन्यासोबतच चांदीचा साठाही वेगानं वाढवत आहेत. सध्या सौदी अरेबिया आणि रशियासारख्या देशांनी आपला चांदीचा साठा वाढवण्यास सुरुवात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे जगभरातल्या सेंट्रल बँकांचा हा शिफ्ट गेल्या काही वर्षातच पाहायला मिळतोय. आधी रशिया युक्रेन युद्ध, त्यानंतर इस्रायल गाझा संघर्ष आणि इराण इस्रायल युद्ध यामुळे जागतिक मार्केटमध्ये अस्थिरतेचं वातावरण आहे. त्यातच डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष बनल्यापासून त्यांनी अनेक देशांसोबत ट्रेड वॉर सुरू केले. याचा फटका अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेलाही बसतोय. अशा परिस्थितीत जर अमेरिकन डॉलर कमकुवत झाला तर अनेक देशांच्या फॉरेन रिझर्व्हचं मूल्य कमी होऊ शकतं. त्यामुळे हे देश फॉरेन रिझर्व्हसाठी अमेरिकन डॉलरवरून सोनं आणि चांदीकडे शिफ्ट होत आहेत. रशियानं आपल्या बजेटमध्ये सोनं आणि चांदीच्या खरेदीसाठी जवळपास 535 मिलियन डॉलर्सच्या निधीची तरतूद केली. तर सौदी सेंट्रल बँकनं I share silver ट्रस्टमध्ये 9 लाखपेक्षा जास्त शेअर्स विकत घेतलेत.
भारताने गेल्या 5 वर्षात 600 ते 800 मिलियन औंस चांदी स्टोअर केल्याचा अंदाज वर्तवला जातोय. तज्ज्ञांच्या मते हा ट्रेंड येणाऱ्या काळात आणखी वाढू शकतो. सेंट्रल बँका आणखी मोठ्या प्रमाणात चांदीची साठवणूक करून ठेवू शकतात, त्यामुळे वाढत असलेले चांदीचे दर आणखीन वाढू शकतात. आता जगभरात चांदीचे रेट एवढ्या वेगानं वाढतात याचं तिसरं कारण म्हणजे मागणीच्या प्रमाणात चांदीचा कमी होत असलेला सप्लाय. गेल्या काही काळात जगभरातल्या तांब्यांच्या अनेक खाणी बंद पडल्याची माहिती आहे. याचा थेट परिणाम चांदीच्या पुरवठ्यावर येतोय, कारण बहुतेकदा चांदीचं उत्पादन हे तांब्याच्या खाणीवरती अवलंबून असतं. मेक्सिको हा जगातला सर्वाधिक चांदीचं उत्पादन करणारा देश आहे, पण यावर्षी तिथल्या अनेक खाणी बंद पडल्या. मेक्सिकोतल्या San Julian, San Rafael, Dolores आणि सॅन दिमास सारख्या खाणी हळूहळू बंद होत आहेत. शिवाय दक्षिण अमेरिकेतले पेरू आणि बोलिव्हिया या देशांमधल्या खाणीही बंद होण्याच्या मार्गावर आहेत. पेरूमधल्या सेरो दे पास्को आणि बोलिव्हियातल्या पोर्को खाणीतलं प्रोडक्शन कमी झाले. याचा परिणाम जगभरातल्या चांदीच्या सप्लायवर होतोय. चीनमध्येही काही खाणी अशा आहेत ज्या बंद करण्यात येत आहेत. यामध्ये शेडोंग पिंगी आणि फुजियान युऑन सिंग अशा खाणींचा समावेश आहे. ही परिस्थिती आणखी खराब झाली जेव्हा अमेरिकेनं आपल्या क्रिटिकल खनिजांच्या लिस्टमध्ये चांदीचाही समावेश केला. यानंतर अमेरिकेला होणारी चांदीची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढली. यामुळे जागतिक मार्केटमध्ये चांदीची उपलब्धता कमी झाली. जगभरात सध्या जेवढी चांदीची डिमांड आहे त्या प्रमाणात सप्लाय होत नाहीये. भारत जगातला चांदीचा सर्वात मोठा ग्राहक आहे. तो आपल्या चांदीच्या एकूण गरजेपैकी 80% गरज आयात करून भागवतो. पण सप्लायच कमी झाल्यानं चांदीच्या किमती एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. गेल्या काही महिन्यात चांदीच्या किमतीत रेकॉर्ड ब्रेक वाढ झाली आहे. फक्त भारतच नाही तर जगभरात हा ट्रेंड दिसतोय. येणाऱ्या काळात भारतात चांदी 2 लाखांचा टप्पा क्रॉस करणार आहे. तर कियोसाकी यांच्या दाव्यानुसार चांदीचा रेट 7 लाख रुपये क्रॉस करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता चांदीच्या दरांमध्ये आणखी किती वाढ होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, चांदी 7 लाखांचा टप्पा पार करेल? कियोसाकी यांचा अंदाज खरा ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.